अजित पवारांच्या निफाड दौऱ्यापूर्वी महायुतीत धुसफूस निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. निफाडची जागा ही भाजपला मिळवण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी ठराव केलाय. तर निफाडला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिलीप बनकर हे आमदार आहेत. तर भाजपकडून यतीन कदम यांना उमेदवारी मिळावी यासाठी भाजप पदाधिकारी आता आक्रमक झाले.
का आतापर्यंत निफाड तालुक्याची जी जागा शिवसेनेला सुटत गेली, युतीमध्ये शिवसेनेला सुटत गेली, पण आतापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आतापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी किरण ताजने फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. किरण, आपण पाहतोय म्हणजे केवळ ही जागा नाहीये, अनेक जागांबाबत ही आता चर्चा सुरू झाली आहे की महायुतीमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. अजित पवारांचे जिथे आमदार आहेत तिथे शिंदेची shivsena किंवा भाजपकडून इच्छुक आहेत. लोकसभेत जसं चित्र पाहायला मिळालं होतं, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काही जागांचे उमेदवार जाहीर केले नव्हते महायुतीनं, तसंच चित्र विधानसभेत पाहायला मिळेल असं एकंदरीत दिसतंय का या वातावरणावरून?
विक्रांत, एका बाजूला आपल्याला माहिती आहे की महायुतीचे नेते एकत्र बसून जागा वाटपाच्या बाबत चर्चा करतायत, दुसऱ्या बाजूला स्थानिक पातळीवर पदाधिकारी मात्र ही जागा आपल्यालाच मिळावी यासाठीचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरील जे तीन पक्ष आहेत त्या तिन्ही पक्षांची वेगवेगळी मतं असतील याबाबत काही शंका नाही. मात्र आता अजित पवारांचा दौरा असताना त्याचपूर्वी भाजपनं अशा पद्धतीची बैठक घेत त्यामध्ये ही जागा भाजपला मिळावी अशा स्वरूपाची मागणी केलेली आहे. महायुतीमध्ये जर फॉर्म्युला बघितला तर सिटिंग जे आमदार आहेत त्या जागा त्या पक्षांना द्याव्या अशा स्वरूपाची प्राथमिक चर्चा सुरू असल्याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेली होती. आणि असं असताना आता निफाडचे आमदार दिलीप बनकर आहे आणि अशातच आता भाजपकडनं देखील ही जागा भाजपला मिळावी यासाठीचा प्रयत्न सुरू झालाय आणि त्याबाबतचा ठराव देखील केला जातोय, तो वरिष्ठ नेत्यांना पाठवला जाणार आहे. त्यामुळे एकूणच वादाची ठिणगी या सगळ्या काळामध्ये पडलेली आहे, धुसफूस बघायला मिळते आणि अंतिम क्षणाला नेमकी उमेदवारी कोणाला देते हे देखील बघणं महत्वाचं असेल. मात्र दुसऱ्या बाजूला स्थानिक पातळीवरील तीन पक्षांची युती असल्यामुळे धुसफूस अधिक प्रमाणामध्ये बघायला मिळते. विक्रांत,
अगदी खरं आहे किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. या बातमीकडे आपलं लक्ष असणारच आहे.